कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, महाकाय कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी, नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात आज एकोणवीस सप्टेंबर संध्याकाळी साडेचार वाजता भीषण अपघात घडलाय. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणारा कंटेनर क्रमांक एच आर अडतीस ए सी छत्तीस पंचेचाळीस अचानक ब्रेक निकामी झाल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक किसन राजाराम पंडित वय त्रेचाळीस हा गंभीर जखमी झाला. अपघातानंतर तातडीने मदतीस धावून आलेल्या सुरेश वसावे यांच्या विनामूल्य रुग्णवाहिकेच्या सेवेमुळे जखमीला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय तपासणीत चालकाची प्रकृती गंभीर असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.